ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
उरणमध्ये महिलांच्या अत्याचाराविरोधात जन आक्रोश करीत शेकडो नागरिकांनी न्हावाशेवा पोलीस ठाण्याला घेराव घातला. यावेळी पनवेल महापालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी उरण परिसरात असलेले अवैध धंदे यामध्ये चरस गांजा विक्री प्रामुख्यानं बंद करायला हवेत, तसेच यशश्री शिंदे हत्याकांडातील प्रमुख आरोपी यांना भर चौकात फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच न्हावाशेवा येथील श्रद्धा भोईर यांच्यावरील हल्लेखोरांना कठोर शिक्षा व्हावी यासह विविध मागण्या न्हावाशेवा पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल नेहुल यांच्याकडे केल्या. यावेळी मुंबई महानगरपालिकेच्या माजी महापौर शिवसेना नेत्या किशोरी पेडणेकर, राष्ट्रवादीच्या नेत्या भावनाताई घाणेकर, माजी आमदार मनोहर भोईर यांनी नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया प्रशासनापर्यंत पोहोचवल्या.
लावतो आणि पोलिसांना एकतर चुकीचं वगैरे तक्रार येतो आणि युनिफॉर्म मध्ये येऊ नये. या युनिफॉर्मला एक वेगळी रिस्पेक्ट आहे.
रिस्पेक्ट आहे.
त्या युनिफॉर्म मध्ये त्यांनी येऊन सांगितले, सोनाराने कान टोचले तर दुखत नाही, आपण टोचायला गेलं का दुखणार, ते त्यांना सांगू दे. आणि जो नंबर आहे जे त्यांच्या सुरक्षिततेचा आहे तो नंबर शाळा कॉलेजमध्ये मोठ्या प्रमाणात की मुलींसाठी किंवा मुलांसाठी, आता हॅरेसमेंट त्या मुलींनाच होते नाही.
मॅडम मॅडम आणखी एक त्याच्यावर ऍड मी करतो साहेब, मगाशी उलवा नोटचा विषय निघतोय.
पुन्हा एकदा उरण हादरलेली आहे. अठ्ठेचाळीस तासामध्ये दुसरी घटना घडलेलीच आहे. काय सांगाल? आपण कालही पोलीस स्टेशनला भेट दिली होती, आजही भेट दिली होती आपल्या शिष्टमंडळाने. एकंदरीत या घटनेबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम या घटनेचा आम्ही सगळी मंडळी, इथले सगळे नागरिक तीव्र निषेध करतो आणि नुसतं निषेध न करता आपण या घटनेच्या किंवा ही जी घटना घडली याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे. तर याच्या मुळाशी एकच जे आम्हाला दिसतंय की जे कॉलेजेस किंवा जे जे भारताच्या कानाकोपऱ्यातून शिकण्यासाठी पनवेल उरण इथे आलेले आहेत, तर यांना आपल्या आईवडिलांनी विश्वासाने पाठवलेलं आहे आणि इथे जे चरस गांजा विकायला बसलेले आहेत हे सर्रास चरस गांजा विकत आहेत. आज तुम्ही बघाल ही नवीन ट्रेन, लोकल ट्रेन चालू झाले, बामणडोंगरी, खारकोपर रेल्वे स्टेशन, उरण, इथे तर डायरेक्ट बाहेरून मानखुर्द आणि इकडनं लोक येत आहेत, चरस गांजा विकतात आणि पुन्हा ट्रेनमध्ये परत जात आहेत. त्यामुळे हे चोर सापडणं पण कठीण होणार आहे. आणि काही ठिकाणी तर आम्ही स्वतः नवीन पनवेलला तुम्ही बघितलं, उद्ध्वस्त केलेत की इस्त्रीवाला, पानवाला किंवा छोटेसे जे चहा वडा मिळतो अशा टपऱ्या काही ठराविक याच्यामध्ये देखील आम्ही पिशव्याच्या पिशव्या काढून दिलेल्या आहेत. त्यामुळे या मुळाशी जाणं आपल्याला गरजेचं आहे. आणि एवढं वाईट कृत्य जे कालचं उरणचं यशस्वीचं आपण बघितलं, सेम कोपरखैरण्याला झालं आणि आजची तिसरी घटना जी नाव्यामध्ये घडली, म्हणजे हे कुठेतरी आपल्याला आता एकत्र होणं गरजेचं आहे. राजकारण भाग वेगळा झाला, परंतु समाजासाठी आणि सर्व समाजांसाठी आपण एकत्र येणं आज काळाची गरज येऊन ठेवलेली आहे असं मला वाटतं.
आहे का?
न-
आत्ताच आमचे पोलीस आयुक्त भारंबे साहेबांबरोबर बैठक झाली. त्या ठिकाणी आम्ही मागणी केली, या राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते दानवे साहेब ही बैठक घेतली.
दानवे साहेब
त्याच्यामध्ये पोलिसांना आम्ही सांगितलं, भारंबे साहेबांनी आम्हाला शब्द दिलाय. आम्ही पोलिसांना मा मार्गदर्शन करताना एवढं सांगितलं की आपण आत्ता हे उरण पनवेल आता औद्योगिकदृष्ट्या वाढत चाललेलं आहे आणि कुठला नागरिक कुठे येऊन कसा प्रवास करतो कोणाला कळत नाही. त्याच्यामुळे महिलांवर होणारे अत्याचार असतील, तरुण पिढी बिघडत असेल, यांना आपण मार्ग काय, तर त्यांनी सांगितलं की प्रथम महिलांना जर सुरक्षित ठेवायचं असेल तर महिलाला स्वतः कळायला पाहिजे की एकशे बारा नंबरवर आपण स्वतः कॉल करायचा. त्या ठिकाणी निर्भया पथक म्हणून आम्ही स्थापन केलेलं आहे आणि तुम्ही एक ॲज अ एक्झाम्पल म्हणून तुम्ही एक पंधरा वीस महिलांनी एकशे बाराला फोन करा.
फोन करून
आमची जर त्या ठिकाणी पंधरा वीस मिनिटामध्ये आमची टीम पोचली नाही तर आमचा पथक काम करत नाही असं तुम्ही आम्हाला समजा.
करा
पण तरीसुद्धा आज जी परिस्थिती आहे की महिलांवर अत्याचार होत असताना एखाद्या समाजाची विकृती विकृती ज्यावेळेस असं काम करतो तेव्हा महिलांनी सक्षम राहणं हे अतिशय गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला महिला जाळ्यामध्ये फसतात. आता प्रीतमजींनी सांगितलं का तरुण तरुणी कॉलेजमध्ये शिकायला येतात, कॉलेजचा एखादा पिरियड ते घालवतात आणि कुठेतरी मौज मजा करत असतात आणि त्याच्यामुळे हा प्रकार वाढत चाललेला आहे. उरणमध्ये आत्ताच रेल्वे चालू झाली, रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूला ते विक्री होते, चरस, गांजा, ब्राऊन शुगर, ते निघून जातात आणि त्याच्यानंतर इकडचा जो तरुण तरुणी बिघडत असते. आणि म्हणून महिलांना संदेश आहे, पालकांना संदेश आहे की आपली मुलगी वयात येते, ती ज्या वेळेस बारावीपर्यंत असते तेव्हा अठरा वय असतो, वयात आलेल्या मुलीवर ती मोबाईलवर काय बोलते, घरी आल्यानंतर मोबाईल चेक करणं, ह्या गोष्टी आपल्या पॅरेंटनी म्हणजे आपल्या पालकांनी हे बघणं गरजेचं आहे.
पालकांनी बघणं गरजेचं
त्यावेळेस हा अनेक म्हणजे त्यावेळेस हे असे जे काय प्रकार घडतात ते उघडकीस येतील. आणि म्हणून आम्ही आव्हान करतो, या ठिकाणी कुठल्याही राजकीय ही परिस्थिती नाही.
आणि
उरणचा जो प्रकार घडला आज त्या ठिकाणी तो कुटुंब बघाल तर त्या कुटुंबामध्ये आजही दोन मुली लहान आहेत आणि तो कुटुंब खचलेला आहे. आणि जेव्हा असे प्रकार घडतात त्यावेळेस समाजाने एकत्रित येऊन या घटना होऊ नये यासाठी रस्त्यावर येऊन प्रबोधन करण्याची गरज आहे.
पुण्यानंतर आता हळूहळू हे लोन सगळीकडे पसरायला लागलेलं आहे. गाद्या गाद्यांवर जर चरस आणि गांजा मिळणार असेल तर मात्र फारच कठीण आहे सगळ्यांना जगणं. आणि म्हणूनच मागणी आमची तीच आहे, प्रत्येकाच्या हाताला काम द्या. म्हणजे रिकामं डोकं सैतानाचं घर असतं, ते होणार नाही. हाताला काम दिल्यामुळे लोक बिझी राहतील. मोकळी मुलं आहेत, मोकळ्या मुली आहेत, शिक्षण घेऊनही त्यांना कामधंदा नाही, त्यामुळे जास्त प्रकार हे घडतात असं म्हणणं.
Thank you.
ही तिसरी घटना घडलेली आहे आणि आपण बघाल आजची ही न्हाव्याची जी काही कालची घटना घडलेली आहे तिला बोलवून तिला जाणीवपूर्वक जीवे मारण्याचा जो काही प्रयत्न केला तो अतिशय निंदनीय होता. खरं तर या महिला या सगळ्यांना महिलांना आणि सगळ्याच माझ्या समाज बांधवांना मी एवढेच सांगू इच्छिते की आपण महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदलला पाहिजे आणि मा-, समाजामध्ये सामाजिक ऐक्य हे राहिलं पाहिजे. खऱ्या अर्थाने जर आपण बघाल जाती धर्म आणि ह्या जातीचा होता का ज्या जातीचा होता का हा मुस्लिम होता तर पुजाऱ्यांनी सुद्धा आमच्या अक्षता म्हात्रेवर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. पण असंच सगळं जर घडत राहिलं, जाती धर्म आपण बाजूला ठेवून कुठेतरी सामाजिक ऐक्य म्हणून या घटना ज्या घडतात त्यांना कुठेतरी फाटा देण्याची खरं, खरं तर गरज आहे. आणि कुठलीही घटना घडत असेल तर महिलेनी शांतपणे ती सहन न करता समाजापुढे आणली पाहिजे. समाज म्हणून सगळा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहील एवढं या निमित्ताने म्हणते. दा-, माझ्या दोन्ही बांधवांनी जो मुद्दा मांडला, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की चरस गांजा हा उरणमधून हद्दपार झालाच पाहिजे, त्यासाठी कोणतीही मोहीम घ्यावी लागेल ती आम्ही घेण्यासाठी तयार आहोत. आणि आता जर ही जी नावेची घटना घडलेली आहे यासुद्धा आरोपीवर कडकच्या कडक कारवाई झाली पाहिजे आणि याची धिंड संपूर्ण चौ-, गावातून निघाली पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करू.